Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आष्टी येथील दोन तरुण विदेशातून वैद्यकीय पदवी घेऊन मायभूमीत परतले, अनेकांच्या वतीने सत्कार करून केलं जात आहे कौतुक. विदेशातून वैद्यकीय पदवी परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या आष्टी येथील दोन तरुणांचा मायभूमीत ग्रामस्थांच्या वतीने दोघांचा सत्कार करण्यात आला. आष्टी येथील डॉक्टर मारुती वाघमारे यांचा मुलगा देवेंद्र याने युक्रेनमध्ये तर डॉक्टर शिवशंकर उमरे यांचा मुलगा कुणाल याने किर्गिस्तानमध्ये वैद्यकीय क्षेत्रातील MBBS पदवी परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल मायभूमीत आल्या आल्या त्यांचा ग्रामस्थांकडून मोठ्या उत्साहात पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समिती उपसभापती रामप्रसाद थोरात, सरपंच मधुकर मोरे, माजी सैनिक तुकाराम उबाळे, ज्योती उबाळे, लोणी जिल्हा परिषद केंद्राचे केंद्रप्रमुख मगरे, अमोल जोशी, उमेश सोळंके, रामभाऊ मोरे, रमेश थोरात, दोन्ही डॉक्टरचे आई वडील, नातेवाईक यांची उपस्थिती होती. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.